नमस्कार मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये श्री दत्त महाराजांचा दुसरा अवतार नृसिंह सरस्वती स्वामी महाराज जन्मोत्सव शनिवारी पौष द्वितीया या दिवशी संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने पारायण सोहळा सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात भक्तमंडळी पारायणासाठी बसलेली आहेत. शनिवारी तेरा तारखेला श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे.
इकडे बघ, पाया पड, पाया पड की इकडे बघून.
कोल्हापूरपासून सव्वीस किलोमीटर अंतरावर कोल्हापूर ते गारगोटी या रोडवर असलेले श्री नरसिंह सरस्वती हे मंदिर मोठ्या उत्साहात पारायण सोहळा करण्यात येत आहे.
मग ते हसा लागले का तुझ्याकडे बघून असते, मग तुझं नाव म्हणायचं.
इथे जे पारायणसाठी बसलेले आहेत त्यांना अल्पोहार करण्यात येत असतो.
इकडं मी इकडं मित्रांनो जेवण विभाग आहे.
हा.
जे सर्व पारायणला बसणार बसलेले भक्तमंडळी आहेत त्यांना प्रसाद, त्याचबरोबर बाराच्या आरतीला जे येतात भक्तमंडळी त्यांना पण प्रसाद दिला जातो.
आता जेवण.
आत्ताचं जेवण आणि संध्याकाळी शाबू, वरीनंतर शाबू.
होय, संध्याकाळी शाबू. होय, वरीनाचं शाबू. हा.
इकडे मित्रांनो होम केला जातो. हे सर्व होमासाठी साहित्य ठेवलेले आहे.
जे यांना ज्या भक्तांना होम करायचा आहे इथं होमासाठी बसतात. ही दत्तांची मूर्ती, श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
त्यानंतर इकडे महालक्ष्मीची मूर्ती. मोठ्या उत्साहात याही वर्षी आपल्या गावामध्ये पारायण सोहळा करण्यात येत आहे.